रोम भायो, तर आज आम्ही आणली आहेत मस्तपैकी आताडी बिताडी. आणि यांनी पण बघा लावरी धरली छोटीशी जी बिचारी, तिला काय खाऊन मजा नाही, तिला आम्ही सोडून देऊ, नाही तर मग पाळून घेऊ. दाणं टाका टाकतायत राजून ते, तर ते खाते रे दाणं खाते.
हा खाती.
हा, दाणं टाकून तिला आता आम्ही जगाव मोठी करू. आणि बघा मस्तपैकी आताडी आणली. आणि गुड्डीची तर बघा काय गुड्डीची लय अवकाळा चालली आहे. तिला पावडे आणले,
गुडी बघा तिला पाड खासाठी.
पावडा आणले, पावाडे पावाडे ना पावाडे खाते ते, पावाडे खाणार आहे. आणि आम्ही खाणार आहेत वदडी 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 म्हणतो कुठे वदडी. बघा आता तिला मस्तपैकी देऊन घेऊ पाण्यामध्ये, खा आता मस्तपैकी स्वच्छ पाण्यात देऊन घेऊ त्याला. त्याला आणि कुठे काय देऊन ना कुठे पाहुण्याला आण ताट बीट आण ना, का असं देऊ.
काय आतडी?
हम्म मस्तपैकी बाळा बाळा आलाय. तर जरा कंटिन्यू ब्लॉग मध्ये राहा मित्रांनो. कसं काय म्हणतात आमचे वदडी आतडी जवळ. तर मित्रांनो आता बघा मस्तपैकी एक पाणी देऊन घेतली त्याला, असे करून टाकायचे. खाटक्यांचं काय खरं राहत नाही, बरोबर दिवत नाही. वाट चकचकाट निघली.
जाणार मेंढ्या पुढे जाणार ते.
तर मित्रांनो खाटक्याने मोठं मोठं पीस देऊन दिलं. तर आता त्याला इथं घरी कापतायत बारीक बारीक.
यावं आलं तर चार्ज, यावं आलं तर चार्ज ह्याच आहे ना, बदलावून घेऊन येईल ना.
तर भाकरी बिकरी झाली आहेत टोपल्यावर बघा. आता बाजरीचं पीठ बीठ रश्यासाठी भाजलंय.
बदला.
कांदा आणि लसूण इथं कापून ठेवलंय.
लगेच येते
तर आता कांदा बिंदा मस्तपैकी परतू राहिला.
कोंबड्या मग सगळ्या होत्या घरी. कोंबडा बी.
हम्म.
मोठी बॅटरी गेला ह्या इकडं बाहेर.
तर मित्रांनो, आज आमच्याकडं पावसाचं काय वातावरण आहे, पण येतो का काय ढगाळ ढगाळाचे, फार हवा पण आहे. पाऊस येतो का काय. आज मस्तपैकी घराजवळ मेंढरा आली आहेत. गारा फारी दुसऱ्या शेतकऱ्यांनी बसू दिली नाही आमच्या झोपडीजवळ. ते टेसलं ना अद्रक हे.
काही ना मागून नाही टाकवायचं का? एकच दम टाका का? पहिल्यांदा आहे शिजवायला.
आता आहे शिजू दे. हा ना, मग आहे शिजू दे, असं शिजू दे. आता त्याला हळदी आणि कांद्यात शिजवायचं. नमक टाकलं,
शिजवलंय ना.
नमकने शिजत नाही म्हणे. हळदीत आणि कांद्यातच शिजत आहे आता. दे हलावून दे थोडं. जाळ पण नाही लावता येईल. मस्त शिजू द्यायचं आता त्याला. ढना ढना जाळ लावलाय. मध्ये मध्ये शि हलवत राहायचंय आता.
नाही पण आहेच फेकावून नाही टाकून चांगलं राहतं मग काय तर.
शिजू दे, पाणी सुटी दे, काय नाही एवढं आता. मस्त पैकी. तर मस्त वरून पाणी बिणी टाकलंय गरम होण्यासाठी. तर आता ते थोडं शिजलं का वरण टाकण्यासाठी.
काय गंजी एकदाची.
गण
तर पहिली वांग्याची भाजी पण झालेली आहे, भात बीत. तर आता इतक्या पाण्यात चांगलं शिजू द्यायचं त्याला.
वांग्याचं त्याला आवडतच नाही ना.
आता बघा कसे गदा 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 शिजतायत वाफेचे.
वांगी चवा देत ना.
पांढरी होती ना ग, शिजू दे ना, नाही शिजिला अजून.
बार वांगी जाऊ.
गवळ्या देवी खाऊन खुशी.
पाणी नाही टाकत तर मध्ये काय काय टाक
बघा मस्त शिजली इथं आता. तर आता फोडणी द्यायची त्याला.
मागून टाक मीठ मिरच्यात नुसते हेच कर पाव असं.
कवळा असं शिजून गेला.
पाणी पाणी निचरवून घेतलंय.
हा रात मध्ये मी पाडा काय खाऊ.
बघा काढून घेतलंय. हे आणले रस्सा.
हा राहू दे, ठेव ठेव पटकशी.
आता सगळं वाटण टाकायचंय त्याच्यात.
अयो पिठ इथं जरा का पाच मिनिट बेसन कत्ती आला जरा
पीठ राहिलंय भाजण्यासाठी.
बयान हे याला तर जरा का कर
बेसनाचं पीठ भाजायचंय. तर मस्त आता बेसनाचं पीठ भाजून घ्यायचंय.
खाणे पिण्याने कर्ज होईन काय?
टाकलंय वाटण बिटण आता मस्त. अद्रक, लसूण, निळी मिर्च, जिरं
काय टाकू?
टाकू थोडा, टाक खोबरा किस, खोबरा पेस्ट टाका आता समजा मसाला.
हा हे इथं मिरच्या
हल्दी पावडर
काय टाकले
पहिला टाकलेला आहे. एम डी मसाला, एव्हरेस्ट मसाला टाकू थोडा टाक.
जरा बटा मसाला वाणी लागतो ना तशी आहे मसाला टाक मसाला टाक.
मिरचा,
चार टक्के चार तीन. गाद्या गाद्या हातरून दिल्या नव्या गाद्या.
ह्यो रसगुल्ला
त्यांनीच हातारलं आणि ते कवा गेले बिचार मग तेच हातरत होत.
तरी तर टाकले सगळे मसाले. आता मस्तपैकी तळून टा तळून द्यायचे आता त्यांना.
या मगडी.
सगळे मसाले मिक्स झाले आहेत आता. थोडं परतवून घ्यायचे त्यांना. झाड पण नाही लागू राहिलंय. आता बघा तळवायला लागलाय आता.
मसाला चांगलं परतू द्यायचे, बाफलू द्यायचे मसाल्यामध्ये. मस्त तळून गेले दादा मसाल्यामध्ये. आता त्याचं पाणी हम्म मस्तपैकी रस्सा बनवायचा आहे. हा फ्राय नाही, आमचा रस्सा आहे.
जे डुबडून
कोथिंबीर पण टाकून दिली.
तेवढी
आता
मसाला मसाला काय नाही टाकतात.
मस्तपैकी शिजायला लागली. तर आता आता इथं बाजरी आणि बेसनाचं पीठ ते टाकायचे रश्श्यासाठी. आता मस्तपैकी आता आणले रश्श्याचं हे चाललंय. धरतोय खेचतो. वेल कुठे गेली?
बैल बांधली होती इथं सोनी देवा.
हे उडावून टाकलाय ना, पण तो काय उडावला ना.
बिबट्या नाही आपण तर अडचणी फक्त याची तर माणसं
लावून दिलं रे नवीन.
लई भारी इकडं पाणी लाग
म्हणजे जण ब्लॉग नाही.
तू तर अपलोड करला होता ना त्याला.
हो, अपलोड केलं. तर मित्रांनो बघून घ्या, मस्तपैकी कडा आलाय. बाबाचं आणि त्यांचं खायचं चालवून गेले बघा. फार थंडी पण वाजती.
म्हणे देऊ म्हणा मग दुपारा
तर मस्त आता इथं कांदा लिंबू लागलंय, आंबा बिंबा
काय म्हातारा.
अरे ते बोक्याचा खाऊन घे.
आणि बाजरीच्या भाकरी
हे मी रे वांग्याचा.
देतो याला
भात. असं आहे आमचं उदडीचं.
आजच्या रोज वांग्याचा नको खाऊ सकाळपर्यंत.
तर असा उदडी रस्सा झालाय, जितूला पण वाढून दिलाय. तर मित्रांनो मस्तपैकी आता लिंबू पिळू पिळू हाणतो मी.
पानचा फट आहे तू घेतो राजांचा कबट खाता आहे रे.
मग
राजांचं घेतले.
वदडीचा पीस मस्त झालाय.
लिंबू द्या.
तर कसं काय वाटलं आमची वदडीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.